अंघोळीनंतर या 12 चुका करू नका, नाहीतर रातोरात कंगाल बनाल. घरात गरिबी, आजारपण वास करेल. नंबर 1, अंघोळीनंतर मलमूत्र विसर्जन करणे. नंबर 2, अंघोळीनंतर कपडे धुणे. नंबर 3, तुटलेले केस. अनेक वेळा अंघोळीनंतर काही गोष्टी अशा असतात ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. वास्तुशास्त्रानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार या 12 चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट गोष्टी प्रवेश करू शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती समृद्धीची हानी होते. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. जर तुम्ही ही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर होतील. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र सांगते की या अशा चुकाकडे दुर्लक्ष केल्याने आरोग्य आणि पैशासाठी हानी होऊ शकते. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत की आंघोळ केल्यानंतर कोणती कामे आहेत जी आपण दुर्लक्षित करू नयेत. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊया. परंतु तुम्हाला त्याआधी माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर त्या कोणत्या आहेत 12 चुका ते आपण जाणून घेऊया. नंबर 1, बाथरूममध्ये अशा गोष्टी सोडल्याने वास्तुदोष होतो. वास्तूमध्ये केवळ घराच्या दिशाच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्येशी संबंधित गोष्टींचा उल्लेख होतो. अंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे. अंघोळ केल्यावर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते. वास्तूमध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण अंघोळ करताना इतरही चुका करतात ज्या वास्तूनुसार खूप वाईट असतात, जे दोषपूर्ण मानले जातात. आम्ही तुम्हाला अशाच आणखी काही चुकाबद्दल सांगत आहोत ज्या तुम्ही करू नयेत. नंबर 2, बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नका. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरीब करू शकते. जेथे बाथरूममध्ये घाण पाणी साचते त्या पाण्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मकतेने घरात आजारपण, गरिबी, वादविवाद होत राहतात आणि माणसांची प्रगती खुंटते. नंबर 3, तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू नाराज होतात. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे स्वच्छ राहत नाहीत आणि अशा लोकांना शनीच्या कोपाचा सामना करण्याची वेळ येते. एकाच वेळी स्नानगृहात घाण पाणी सोडल्यास भगवान वरूनही कोपतात. तुमच्या सवयीमुळे तुमच्या घराला आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो. नंबर 4, तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. काही लोकांची ही वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हालाही ही सवय असेल तर सुधारा. असे केल्याने शनिदेव आणि मंगळ क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्या घरात असे केल्याने नकारात्मकता वाढते. ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येत राहतात, कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही संघर्षाला सामोरे जावे लागते. नंबर 5, बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीत तसेच टाकून जातात. ही चूक तुम्ही देखील करत असाल तर सुधारा. बाथरूममधून बाहेर पडताना बादली पुन्हा भरून ठेवा. बादली रिकामी ठेवायचीच असेल तर ती उलटी ठेवा. रिकामी बादली ठेवल्याने घरातील धनहानी होते. घरातील पैसा दवाखान्यात खर्च होतो. घरातील माणसे एकापाठोपाठ आजारी पडू शकतात आणि असा अवाढव्य पैसा दवाखान्यात खर्च झाला तर घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही. नंबर 6, जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांना सामना करावा लागू शकतो. चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पायात पाणी टाकू नका. असे केल्याने धनहानी होते.
नंबर 7, आपण केस धुतले असतील तर अशा अवस्थेत आपण भांगेत कुंकू लावू नये, तर काही वेळानेच कुंकू लावा. नंबर 8, ओल्या केसावर कुंकू लावल्याने मनात सतत नकारात्मक भावना व वाईट विचार वाढू लागतात. ओले केस आधी वाळवा आणि नंतर कुंकू भांगेत भरा. आंघोळ केल्यानंतर लगेच आपण कुंकू भांगेत भरल्यास आपल्याला आर्थिक मंदीचा त्रास सहन करावा लागू शकतो. नंबर 9, आंघोळीनंतर लगेच नखे कापू नयेत. नखे दर मंगळवारीच कापावेत, याने लक्ष्मी प्राप्तीचे योग बनतात. असे करणे शुभ मानले जाते. परंतु आंघोळ केल्यानंतर लगेच नखे कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. नंबर 10, ओले कपडे सोडू नका. काही लोकांना कपडे घालून आंघोळ करण्याची सवय असते आणि आंघोळ झाल्यानंतर ती ओली कपडे तिथेच सोडतात. तुम्ही तसेच करत असाल तर असे करणे बंद करा. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतील. तुमच्या राशीचा सूर्यदेव कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आदर आणि वैभवाचा तसेच मानसन्मान यांचा अभाव निर्माण होईल. नंबर 11, बाथरूम उघडे ठेवू नका. याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो. तसेच अस्वच्छ पाण्यामुळे जंतू संसर्ग होण्याची शक्यता असते. परिणामी आजारपण येते. नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. नंबर 12, आंघोळीनंतर बादली अशी ठेवा. आंघोळीनंतर काही लोकांना उरलेले पाणी तसेच ठेवायची सवय असते किंवा काहींना रिकामी करण्याची सवय असते, पण असे करू नका. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.